गोल्डन चढावं लागलं ना की जास्त दमायला. हा पडलं पडलं गोल्डन पडलं. गोल्डन खंय चाललंस तुका माहिती आहे? खंय चाललंस? तो मग तुला आता मागा रस्तो पाठ झालो. मी 2 वेळा तरी गेले इकडनं, त्याच्यामुळे मी तुमच्या आधी पोचून. आता म्हणतो काय सकाळपासून बांधून ठेवलेलं घरात, आता जरा मोकळंच वाटत. बा तिकडून फिरून ये की बा दोघाही जा.
त्याला सवय ना तुम्ही बोलायची आपला.
चंप्या तिकडनं आहेत तुला
हे काटे चिरड बिरड, अरे मसल्यात बघ.
काळा लागायचं पाय. गोल्ड आहे, पाणी भरपूर आतमध्ये. बघ बघ कसं वाकान बघता. चला चला, गोडा जाम जमलेला आहे. आज आम्ही चाललोय माळावरती आंबे काढण्यासाठी. आता जरा सावली लागली. मगाशी ऊन होतं ते दमाला आणखी झालं. आता इथून पूर्ण सावली आहे. गोल्डन बघा चाललंय. हो, इकडे चढावं लागलं ना की जास्त दमायला होतं, बाकी काय वाटत नाही. गोल्डी इकडनं हो पोहत. चल दमा तू दमा, येतात चल. गोडे सगळ्यांना बघणार येतात की नाही. तर आता फायनली आम्ही इकडे पोचलो आहे कंपाऊंडमध्ये. आणि इथे पुढे गेलो आहे गोल्डन, एकदम पुढे गेला आहे, आंब्याच्या बागेत गेला आहे. आज आम्ही आंबे काढणार आहोत. काजू वगैरे काय आता नाहीत, काजू संपलेत आणि फणस पण काय झालेत खाऊन, त्याच्यामुळे आता फक्त आम्ही आंबे काढणार आहोत. हे सगळे पुढे गेले, मी हळूहळू चालत आले. तर ही सगळी संपूर्ण आंब्याची बाग लागली. मगाशी काजूची बाग होती ती, आता आंब्याची बाग लागली. हे बघा कुठे पोचली आहेत ती, तिघं जण पोचले. गोल्डनचा पहिला नंबर.
झाली दोघे हैराण. गोल्डन, तू आंबे काढायला आलायस? चालू. ए गोल्डी, गोल्डन, ए गोल्डन, इकडे बघ.
बाहेर काढायला
इकडे आंबे काढतात.
अरे का दाव होय अर्धा अर्धा पुढचं.
गोल्डन खबी काय आंबो बघ, मग खाऊन जाशील आहे ना.
होय तो मुंबईत भरणार पुढचं पुढचं गावातलं.
ए गोल्डी, बस ये ना, मलाच बघ.
गप रे. हो.
हा, चालला तिकडे. ए, इकडे राहा तू.
बरोबर हा.
इथे राहा, उमलेत खाली चावतील तुका. तू जातोस वरती चढतो झाडावर. मारू खाऊन काय मच्छर आहे इकडे, चावतो.
तिथनं कमी
ओल्डू वरती आहे, वरती आहे. ए गोल्डन, ए गोल्डन, ये ये. उमले ते चावतले. चल इकडे ये. बघ आता कळला.
पांढरं दिसतो काढतो कोणच वाटतं बघा.
ए दमलास तू, दमलास. ए गोल्डन, ती बघ कुठे चालली आहे. तू जाऊ नका तिकडे. कुठे कुठे जागा शोधताय दोघ जण. बघ तो आण जरा, तुम्हाला मी राखतो. हा उगाचच फेऱ्या घालतो तुझ्या पाटणं. आता परत यायला पाठी. ए गोल्डन, घेऊन ये. तू पिका असतास तर बरोबर घेतला असतास ना. तुलाच भेटणार आहे नंतर खायला ते. कच्चे आहेत त्याच्यामुळे कळत नाही त्याला काय आहे ते. पिके असते हो, पिके असलेलं बरोबर पळवणार आता.
पिकले का बरोबर करतो.
मग चला मी घेऊन जातो.
भरून आतमध्ये संपलं का?
चला झाले आता आंबे काढून, घरात जाऊया आता. ए गोल्डन, गोल्डन झाला, चल आता. गोल्डन फणसाक विचार पिकलंस काय?
हो हो.
बघा फणसाचं.
हे कसले पिका.
गोल्डन जा, फणस काढ जातो. गोल्डन गेल्या पाठीवर पडलेलं ना, आता सांग मी तुझ्या पाठीवर बसते म्हणा.
ह्याच पांचरा पाचवर
हो गोल्डन, तो फणस तुझ्या पाठीवर घेऊन जायचा तू. तो म्हणाल मी काय फणसाचे गरे खात नाही, मी आपले आंबे खात होते तेव्हा. मच्छर लयच आहे इकडे.
हा, आता आणा इकडे.
गोल्डी तुला मच्छर नाही चावत आहे?
ते बाजून ह्या बाजून ढकलू गाव आपण. तर कसं गाव उचलू गाव.
थांब जायचं आहे.
हा.
दमला विचार आता. तर म्हणतोय चला आता घरात जाऊया.
कसं कसलं गाव पण हा.
इकडे फणस काढत आहेत.
पडतो पडतो.
जून आहे वाटत तो. गोल्डू तेव्हा फणस काढतायत. हा पडला पडला गोल्डन पाठी हो. व कुठे आला तो?
माका अडसून पडसून पडसून कोणच पडार.
गोल्डन तू पाठीवर होय, ढीक लागत.
कधीच गाडी जाऊ मी घेतो बाहेर का.
गेल्या गोल्डनच्या नाकाला ढीक लागलेला.
बाकी घेतलं का? लय आत्ताक नाही ना. फुटलो का बघा. पिका खो बाकीचा मारा.
चल आता घरात. हा घरात चला म्हटलं, सगळी वाटेल लागली त्याची.
पण फक्त संताच्या पाठी मासे फिरतात.
गोल्डन बघतच राहील.
गोल्डन काय घेतलं डोक्यावरती रे?
ए गोल्डन तुझ्या पाठीवर घेऊ.
बघतोय बघ तो.
बरं झालं ना उचललं ते वजन.
नाही नाही, तो म्हणतो माझा मालकीण लागलो. आता हळूहळू चालतोय आपण. चल.
मग जड जरा जड झालं तर घ्यायला नको त्याला. गोल्डन चल घे त्याच्याकडचं वजन घे त्याचा.
येतोय. येतोय तरी. बघ माझ्या पुढे. गोल्डनला नुसते आंबे खाऊ गो.
आम्ही घेऊ नको, वजन घे.
आंबे कोणच काढून झालेले आहेत आमचे. आता आम्ही चाललो घरात. गोल्डन आता वाट बघत असतो आंबे कधी पिकते खातो. चला.
चल चल.